नमस्कार मंडळी, नमस्कार.
<laughs> तिला काय कळलं?
तर आता वाजले पहा पाच. समूची झोप झाली का?
समूची माझी अर्धीच झोप झाली.
आणि अर्धी रात्री घेणार आहे.
हा,
तर छान दिसू राहिली पहा आज. ह्यो ड्रेस याचा आहे का?
ते नाना भाऊच्या घरी आपल्याला भेटायला नव्हते आले ते दादा दोन, त्यांनी आणले.
अच्छा, बालम टाकळीचे.
हा, बालम टाकडीच्या दादाने आणले समूले ड्रेस. तो लय सुंदर दिसतो तुले ड्रेस.
हा, तर ते आपले फॉलोअर मंडळी होती, नाना भाऊचे आमचे व्हिडिओ पाहते ते, त्यांचा फोटो टाकतो मी इथं.
हा
तर दोघं सख्खे भाऊ होते ते आहे ना, आणि सख्या भावाभावात जमत नाही.
हो, त्याच्यातले जमत होतो.
हा, लय समजूतदार होते ते. ध्यान आलं मला त्याचा आता ड्रेसचा विषय निघाला म्हणून. काय
समूली हुशार झाली बरं आता.
हो, हुशार आहे का तू? हा, हुशार आहे ना. त्या दिवशी आपण व्हिडिओ नाही टाकला का की स्वामीनी ती बांगी पाती तिरप्या डोळे, काय म्हणते त्याला, तिरळे बांगुरी आहे.
हम्म.
तर सगळ्या ताई म्हणल्या की ती बांगी नाही आहे, चकानी नाही आहे, आणि लहानपणी लेकरू असंच दिसतं म्हणल्या. <laughs> काय हसू येतं हिला?
अरे बघती बी कशी बघा ना.
हम्म. एक जालन्याच्या ताईनं बी फोन केला होता, त्या म्हणे की माझा मुलगा बी लहानपणी असं आम्हाला वाटायचं की तिरळा आहे, पण आता बावीस वर्षात झाला म्हणतो, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला, तर लहानपणी लेकरं दिसते म्हणे असे. तर काही वाईट वाटून नको घेऊ हो, तू जरा रडली बिरडी तर बेकार वाटलं सगळ्याला.
बेकारचं नाही, लेकरू येते आणि त्याच्यात ती मुलगी आहे, म्हणजे काळजी लागतीच ना आईला की नको बाबा मोठ्यापणी तिरकस बघत असल्यावर तिचं लग्न जमाला याला लय टेन्शन राहतं.
हा,
सोनूश बाप्पा तुम्हाला नाही माहिती, करत नाही लोक.
हम्म, बरोबर आहे,
मग म्हणजे मला वाटलं जर बघत असेल तर आपण लवकरात लवकर तिचा विलाज करून घेऊ, पण तरी पण आपण एकदा डॉक्टरला दाखवून घेऊ.
बरोबर आहे. ठीक आहे, शंका काढून टाकू मनातली.
हा
आणि आज बघा स्वामिनीच्या किती मावश्या भेटायला आल्या तिला. भोकरदनच्या त्या सगळ्या आमच्या गावात आल्या होत्या त्या आज, तर आल्या मग इकडं आम्हाला भेटायला, स्वामिनीला भेटायला.
का असते बेटा,
ए इकडं बघ, हा बघा इकडं.
टोपी टाक ग, टोपी.
दुसरी घालते. हा नाही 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 ते बघते बघते पप्पा पड बघ.
हा इकडे इकडे इकडे, हा इकडे, हा हा. तर फोटो काढताना स्वामिनीनं पहा किती भारी रिॲक्शन दिली. तर आता वाजले पहा संध्याकाळचे साडेसात. चहा पाणी झाली आत्ताच. इकडं माय बसेले सोन्या खवरायला बिस्किट चहा सोबत.
तो शाळेतून आल्यावर जेवण करतो, जेवलाच नाही त्याच्यामुळे जास्त भूक लागली त्याला. म्हणलं मग तोवर लोक बिस्किट खा आता.
हम्म मग मा काय चालू आहे?
काही नाही, आता बसले, चहा पाणी झाला,
काय केलं तो आज काम?
पाणी भरलं गव्हाला.
हा दुसरं पाणी चालू आहे पा गावाला. किती महिन्यात झाला आपला गहू?
आपला गहू झाला आता महिन्याच्या वर झाली भाऊ, दिवाळीच्या आधी पेरेल.
दीड एक महिना.
हा महिना सहा महिना झाला आता, शेल पाण्यात आला आता.
हा शेलपानात आला पा गहू आता.
हा
तीन महिन्याचं पीक आहे. तर यंदा मस्त गहू होणार आहे सोनूच्या मम्मीला.
आम्ही कोट्या भरून भरून राहिलो.
आणि हिचं काय चालू आहे इकडं?
इथं ती खेळू राहिली तिची तिचीच.
पुढं जाऊ पप्पा डायरेक्ट ती अशी माग पाय धरती आणि लोटती पाय पुढं.
नाही ते सोनू सांगू राहिला तिकडे पाहू राहिली.
त्या पायाकडं हा पा.
काय झालं सोमू, तू खेळती बेटा? तर एवढी गादी बी तिला कमी पडती बघा. तर आता नाकावर पडायची जास्त भीती वाटती तिची, पोट दबलं का रडती मग.
काय आहे? <laughs> तर आता प्रश्न पडेल आम्हाला भाजी काय करायची.
म्हणजे सोनू आज त्याच्या आजीकडे जेवायला कढी भाकर खायला, आणि आम्ही तिघच आहे आता. तर आम्हाला काय भाजी करा तेच टेन्शन आलं, कोणतं भाजीलाच नाही काही.
बाजारच करेल नाही आम्ही. आणि आपला भाजीपाला कधी येणार आहे वावरातला?
येईन अजून दहा बारा दिवसाना.
हा मेथीची भाजी, शेपू पालक,
हा सारं टाकेल आता, येईन आता.
ते मुळे लावेल ना तुम्ही, त्याची भाजी करू आपण भाजी वरच्या पानाची.
हा शेंगड्याची होती, मुळ्याची होती, पानाची होती.
पानाची. तर काय करणार आहे मग आता भाजी?
आता काय करते ग?
तर थोड्या वेळानं कळल तुम्हाला.
<laughs> विचार करून.
Decision pending.
हा तर बघा मंडळी, आज कोण आलेले आपल्या घरी? तर रील स्टार you Adiraje आणि हे युवराजे यांचे फॉलोअर आहे बघा एक मिलियन आणि वर किती?
नाही एक लाख वर वाटतो, अकरा लाख.
अकरा लाख झाले ना आता? अकरा लाख फॉलोअर आहे, अकरा लाख फॉलोअर इंस्टाग्रामला, फेसबुकला
फेसबुकला चारशे की
चार लाख आणि युट्यूबला युट्यूबला चार लाख आहे.
चार लाख.
बापरे,
तर आमच्या डबल टिबल ना फॉलोअर आहे. युट्यूब चॅनलचं नाव काय?
आजी राजी एकवीस एकवीस.
आदिराजे एकवीस एकवीस हे युट्यूब चॅनलचं नाव आहे. तिथं जाऊन तुम्ही यांचे व्हिडिओ बघू शकता. कॉमेडी रील राहतात, ब्लॉग कमी बनवते ते, कारण ते आणखी चित्रपटात पण काम करते. तर आता त्यांच्यात एका चित्रपटाची शूटिंग झाली. काय नाव सांगितलं?
डेअरिंग चित्रपट.
डेअरिंग. आणि त्यांनी आतापर्यंत दोन तीन चित्रपटात काम केलेलं आहे. तर अजून ते खूप लहान आहे, त्यांच्याकडे लय वेळ आहे त्यांना स्वतःला ग्रूम करण्यासाठी. तर ते आतापासूनच आपण पाहतो जे बाल कलाकार राहते ना पिक्चरमध्ये, ते हिरोचेच पोरं राहते बऱ्याच वेळा. सचिन होता बाल कलाकार वगैरे, हे जे हे संबंधित होते चित्रपटसृष्टीच्या, पण यांना कोणती पार्श्वभूमी नसताना फक्त त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनामुळं ते तिथपर्यंत पोहोचले. आता तिथं जे तर काही ठराविक लोकांची मक्तेदारी राहते चित्रपट सृष्टीमध्ये, पण तरी पण ते एक आपली ओळख निर्माण करण्याची, छाप पाडण्याची त्यांची धडपड कायम चालू असते. तर त्यांना आमच्या दोघांकडून पण खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आधी हा आधी आहे, हा युवराज आहे, आणि यांचे पण व्हिडिओ बघत जा.
आणि बघत जा म्हणजे त्यांचेच बघते, आपले बघत जा म्हणा.
नाही, नाही. आपले काही जण असे असेल ना आपल्या आयडीवरचे की त्यांना
आमच्यापेक्षा
हा माहित
नवीन असतील, तर तुम्ही त्यांच्या आयडीला व्हिजिट करा. आदिराजे
एकवीस एकवीस.
एक
एकवीस एकवीस.
आमचे व्हिडिओ पाहून तुम्हाला एवढी मजा नाही वाटणार जेवढी यायची व्हिडिओ पाहून तुम्हाला मजा वाटेल.
नाही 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 तसं नाही.
नाही नाही, तसं नाही राहत, तसं नाही राहत. व्ह्युअर्सचं कसं राहतं, आमचे जे व्ह्युअर्स आहे ते आमच्या वयाचे पुढचे, बरोबर आहे.
हा
तुमचे कसं राहील, तुमच्या वयाचे राहील, आमच्या वयाचे राहील, आमचे पुढचे राहील, बरोबर आहे का नाही? आता जे मॅच्युअर माणूस आहे तर ते त्याच्या लेवलचं कंटेंट पाहतं, बरोबर आहे ना? आता आमचे सगळे जे आहे ना यूट्यूबचे सबस्क्रायबर हे सगळे वयस्कर आहेत, आम्ही लय मान मर्यादेत राहून व्हिडिओ बनवतो की कोणाला काही भावना दुखू नये, बरोबर आहे की नाही?
नमस्कार दोस्तों, हम अब आए हैं हमारे सोनू के पापा और सोनू सोनू की मम्मी, इनको भेंट देने को, और बहुत हमको अच्छा लगा, बहुत बढ़िया लगा, सब कुछ बढ़िया लगा, एकदम मस्त.
और हमको भी बहुत अच्छा और बढ़िया लगा.
हाँ.
तुमसे मिलकर.
तो एकदम गुलाबी भाषेमध्ये त्याने <laughs> खूप छान आहे दोघं पण, तर त्यांचं दोघांचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा त्यांना.
आणि ते असेच पुढ परत खूप मोठ्या मोठ्या पिक्चर मध्ये काम करू असं शुभेच्छा.
हा शुभेच्छा. आणि त्यांना परत काय म्हणते, स्ट्रगल आहे जीवनात बरं का. तुम्ही स्ट्रगल केली, कारण कॉम्पिटिशन प्रत्येक क्षेत्रात आहे, ह्या क्षेत्रात पण आहे, तर स्ट्रगल चालू राहू दे. आता पण चालू आहे, कायम जीवनात माणूस मरेपर्यंत काय म्हणते विद्यार्थी राहतो, शिकत राहतो आणि स्ट्रगल करत राहतो.
स्ट्रगलच राहते.
तर त्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
आदिराजे युवराज यांच्यासोबत आणि त्यांच्या फॅमिलीसोबत आता ओळख होऊन जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं आपलं. त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही एक दोनदा, पण ते आज प्रथमच आपल्या घरी आले. तर त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन दोघांचं पण स्वागत केलं. खूप भारी पोरं पाय, यांचे व्हिडिओ मला पण खूप आवडतात, कारण अभिनय त्यांचा खूप चांगला आहे. आधीचं वक्तृत्व खूप छान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यान पण तो अतिशय छान करतो बघा. आणि दत्तात्रय घनगाव ते आधीचे वडील आहे, दोघंजणं चुलत भाऊ येते. तर जे दत्तात्रय घनगाव आहेत आधीचे वडील, ते त्यांना गाईड करतात. त्यांच्या मार्गदर्शनावर आज त्यांचे अकरा लाख फॉलोअर आहेत बघा इंस्टाग्रामला. खूप मोठी अचिव्हमेंट आहे, कारण असंच कोणी कोणाला फॉलो करत नसतं. तर हे आधीचे वडील आहेत बघा आणि युवराजचे चुलते. आता वाजले पा नऊ. समू बी झोपली, सोन्या बी झोपला, जागी कोण अजून हलू राहिला. <laughs> झोप. जेवण केलं का तू? तर सोन्या बी जेवला पा आणि माय बी जेवली.
सगळे जेवले.
आदी आणि युवराज आले होते, त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो. आणि आज भिसी उठते आज आमची, तर आज आम्ही उचलणार होतो. आम्हाला गरज होती आता घराचं जे राहिलेलं काम आहे ते पूर्ण करण्यासाठी, पण मला काही ते कळानाच. त्याचं चाललं एकसष्ट बासष्ट पासष्ट, म्हणले काय चालू आहे?
ती बिशी घेतली उचलून दुसरंच कोणीतरी.
तर मी ब चूप बसलो, मला कळानाच गणित. तर मी म्हणलं मी जायचो लॉसमध्ये, तर मग मी काही बोललो नाही. तर ते बीसीचा आता कार्यक्रम हुकला. आता जसे जसे पैसे येईन आता तस तसं काम करू आता.
आता नाही उचलायची बिशी.
नाही, आता त्या नवीन घरात आम्ही काही दोन तीन महिने राहायला जात नाही.
नाही नाही नाही.
आता बीसीच उचलत नाही आम्ही, आता असेच कमवतो पैसे.
आणि तेच लावतो.
हा बरोबर आहे का नाही?
हो.
जाता येईन आता का इथं काय आहे ना राहायची सोय. पाहुणा आला की त्याला टाकायची तिकडं बाज.
फक्त जेवणाची आणि झोपाची सोय नाही इथं, तर पाहुण्यासाठी आपण तिकडे जेवणाची आणि झोपाची सोय केलेली आहे ना.
हा सोनूच्या मम्मीचं काय आहे की सगळं काम झाल्याशिवाय मी जाणारच नाही.
नाही, मी सामानच नाही काढलं रे बाई घरातून या.
तर मग काय करू, तसंच जाऊ. बरं चला जेवून घेऊ, आता लय भूक लागली.
नाही, पण मग मी ताईला पण विचारते, बघा ताई, घराचं काम एकदाच होतं, मागं ठेवलं सामान त्याच्यात नेऊन टाकलं, परत ते काम होत नाही, कारण की माणूस जीवावर करत एवढं सामान ते उचलाचं. आणि त्याच्यामुळं इथं आहे ना जागा, तर म्हटलं आपण इथंच ॲडजस्ट करू. दोन महिने लागन नाही तर चार महिने लागन नाही तर सहा महिने लागन, पण सगळं काम झाल्याच्या नंतरच जाऊ.
बर
तर कसं वाटतं ते तुम्हाला खरंच कमेंटमध्ये सांगा की मी चुकीचं करते का. तर
तर चला आता जेवायला. आज करेल पा बेसन पिठलं, त्याच्यावर टाकलं तेल, चिचाची चटणी, मिरच्या तळेले.
हां, पिठलं, हां हां.
तर असा मेनू आहे आजचा.
तर घेतो आम्ही दोघं जेवण करून.
हा तर मायचं आणि सोन्याचं व्हायले आज आम्ही दोघांचे जेवायला. तर चला मग हा व्हिडिओ इथं आपण थांबू. चला धन्यवाद, बाय.